नमस्कार, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे आपल्या सर्वांचं Bharti's recipe corner मध्ये. तर Bharti's recipe corner मध्ये आज आपण बनवणार आहोत पॉपकॉर्न आणि ते सुद्धा कढईमध्येच आज आपण पॉपकॉर्न बनवणार आहोत एकदम झटपट. खूप छोटी रेसिपी आहे आणि खूप सोपी रेसिपी आहे. इथे घेतलेले आहे मी दोन ते तीन चम्मच तेल आणि त्याच्यामध्ये टाकलेले आहे हे मक्याचे दाणे. बघा, हे ॲक्टिव्ह पॉपकॉर्नचं सॅशे नाही आहे, तर साधे आपले मक्याचे दाणे, खुले मक्याचे दाणे जे मिळतात मिळतात तर ते मी इथे घेतलेले आहेत अर्धी वाटी आणि ते तेलामध्ये थोडा वेळ एक ते दीड मिनिट भाजून घेत आहे. त्यानंतर टाकलेलं आहे मीठ आणि हळद आणि ते एक ते दीड मिनिट भाजल्या भाजल्यानंतर त्याच्यामध्ये ठेवत ठेवलेलं आहे त्याच्यावरती झाकण. आणि आता बघू शकता आपले पॉपकॉर्न तडतड असे पूर्ण फुटत आहेत. तर झाकण ठेवत असताना थोडंसं वाफ जाईल असं थोडंसं आपल्याला झाकण बाजूला ठेवायचं आहे, कढईच्या उघडी ठेवायची आहे. अशा पद्धतीने बघा मी ठेवलेलं आहे, व्हिडिओमध्ये दिसत आहे. आता ह्या पॉपकॉर्नचा आपला तडतड असा आवाज येत आहे आणि यांची तडतड थांबली की समजून घ्यायचं की आपले पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. आता कमी झालेली आहे, इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. बघू शकता पूर्ण आपले पॉपकॉर्न फुललेले आहेत. तर हे पॉपकॉर्न खूप झटपट बनतात आणि तसेच खूप स्वस्तामध्ये सुद्धा बनतात. तीस ते चाळीस रुपये पाव हे मक्याचे दाणे बाजारामध्ये मिळतात आणि त्यामध्ये भरपूर असे पॉपकॉर्न आपल्याला घरी बनवता येतात. तर यामध्ये मी थोडासा चाट मसाला टाकत आहे आणि आपण आप आपल्या आवडीनुसार याच्यावरती मसालेसुद्धा ॲड करू शकतो. जर कोणाला तिखट हवे असेल तर याच्यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा ॲड करू शकतो. इथे मी माझ्या लहान मुलासाठी बनवत आहे, त्यामुळे मी फक्त याच्यावरती हळद आणि मीठच टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर थोडासा चाट मसाला. आता आपण त्याला खायला देऊया आणि त्याची प्रतिक्रिया विचारूया. तर बघा मी त्याला इथं खायला दिलेले आहेत आणि कॅमेरा बघताच बघा किती ॲक्टिंग सुरू होते ते. त्याला फक्त प्रतिक्रिया द्यायची सांगितली होती, तो मस्त ॲक्टिंग करून सांगत आहे की खूप छान झालेले आहेत. तर अशा पद्धतीने हे खूप कमी साहित्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये भरपूर असे पॉपकॉर्न आणि झटपट बनतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. भेटत राहूया अशा चटपटीत रेसिपीजमध्ये. तोपर्यंत thank you.